Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार. कासोदा पोलीस स्टेशनच्या हद्दीत गांजा विक्री होत असल्याची माहिती मिळाल्याने पोलिसांनी सापळा रचला होता. गेल्या पाच दिवसापासून पोलीस या तस्करांचा शोध घेत होते. पंचवीस दोन दोन हजार पंचवीस रोजी पोलिसांनी संशयित आरोपीला वनकोठे गावाजवळ ताब्यात घेतले. आरोपी मोटारसायकलवर प्लास्टिकच्या गोणीत गांजा घेऊन जात होता. पोलिसांनी गोणीची तपासणी केली असता त्यात एकोणीस किलो गांजा आढळून आला. पोलिसांनी गांजा आणि मोटारसायकल असा एकूण दोन लाख ऐंशी हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त केला. पोलिसांनी अजय रवींद्र पवार, वय सत्तावीस, राहणार सोनबर्डी, तालुका एरंडोल या आरोपीला अटक केली आहे. त्यांच्याविरुद्ध एन डी पी एस कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. न्यायालयाने आरोपीला तीन दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. ही कार्यवाही पोलीस अधीक्षक श्री महेश्वर रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक कविता नेरकर पवार आणि उपविभागीय पोलीस अधिकारी श्री राजेश सिंह चंदेल यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. या कारवाईत सहपोलीस निरीक्षक निलेश राजपूत, पोलीस उपनिरीक्षक दत्तू खुळे, नंदलाल परदेशी, अकिल मुजावर, किरण गाडीलोहार, नरेंद्र गजरे, समाधान तोंडे, लहू हटकर यांचा समावेश होता. या गुन्ह्याचा पुढील तपास निलेश राजपूत करत आहेत. विशेष प्रतिनिधी प्रवीण राठोड, तुळजापूर धाराशिव, व्हॉइस राखी गायकवाड.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.